बेटा मी दिल्लीत होते ते बघून माझं जीव कासावीस व्हायला मला स्वतःच बीपी लो झालं असं नकार लेकरांना असं नकार रे करू एवढं काही नाही होईल सगळं मी त्याला खूप चांगलं फोन केला होता अरे अरे त्याच्या घरचे कोण आहेत घरी कोण आहे आई आहे देवगा काय बोलू त्या माऊलीला मी फोनवर रे मलाच कळे ना माझी छाती दुखायली आहे सकाळपासून माझं जीव करमत नाहीये मला हो ताई बोला एक मिनिट आई एक मिनिट बोलाय बोला ताई हो न मी काय बोलू तुम्हाला माझ्याकडे शब्द नाही हो मला म्हणजे पंकजा ताई पडली की म्हणजे कसं काही खरं नाही मला इतकं बसून माझी छाती दुखायला राहणार नाही मुलाला ताई येईना गेली की तुझ का म्हणाला सचिन मुलाला तर नाही ताई येईना गेल्यास मला जीव ठायचा नाही नको संपणार हा मुलाला मी संपणार हा तसं का म्हणालास मुलाला ताई इतिहास जाती काय वाले म्हणत नाही मला संपायचं आहे मुलाला मला राच नाही आहे मुलाला म्हणाला नाहीच म्हणला मुंडे होती म्हणला ताई बहीण होती म्हणला ही माझी बहीण आहे पण ती माझी बहीण होती मुलाला हो ना मला ते बघून छाती दुकाने माझी कालपासून मी दिल्लीत आहे लवकरात लवकर येते घरी तुम्हाला भेटायला येते मला खूप माझ्याकडे शब्द नाही मान करायला मला माफ करा खूप वाईट वाटायला मी काय करू मला कळत नाही मी लोकांना काय